बघा, ए आणि बी एक काम अनुक्रमे सहा आणि आठ दिवसात करू शकतात. सीच्या मदतीने त्यांनी ते काम तीन दिवसात पूर्ण केले आणि अठराशे अठ्ठेचाळीस रुपये कमावले. तर त्यातील सीचा वाटा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं ए बी काम सहा सहा अनुक्रमे सहा आणि आठ दिवसात करतं. त्यानं काय केलं की ते काम सीच्या मदतीनं तीन दिवसात पूर्ण केलं. म्हणजे करायचं काय, इथं सहा आठ आणि हे तीन मांडायचे, इथं सहा आठ आणि तीन, आणि यांचा काढायचा लसावी. बे तिरी सहा, बेचूक आठ, तीनला भाग जात नाही, तीन असेच. आता तीन न भाग देऊ, तीन एक तीन, चार असे, तीन एक तीन. लसावी म्हणजे काय सर? तर लसावी म्हणजे सामायिक आणि असामायिक अवयवांचा गुणाकार. जसं की हे आहेत सामायिक आणि हे आहेत असामायिक अवयव, यांचा गुणाकार म्हणजे हे उभ्या सारणीतील दोन गुणीला तीन गुणीला आडव्या सारणीतील एक गुणीला चार गुणीला एक, बे तिरी सहा, सहा चूक चोवीस भाग. हे झालं ते करत असलेले एकूण काम. आता दुसरा प्रश्न असा की आम्हाला आता शोधायचं, काय शोधायचं सर? प्रतिदिन काम. प्रतिदिन काम कोणाकोणाचं? एचं आणि बीचं, ए बी आणि सीचं सुद्धा. बघा, एचं प्रतिदिन काम किती? ए प्रत्येक दिवसाला किती काम करतो? एकूण कामाच्या एकूण कामाचे भाग इथं चोवीस मांडायचे. कामाचे एकूण भाग आहेत चोवीस. ए ते काम सहा दिवसात करतो. लक्षात घ्या, अनुक्रमे या शब्दाचा अर्थ एच हे सहा दिवस, बीच हे आठ दिवस. ए आणि बी अनुक्रमे ते काम सहा आठ दिवसात करतो. याचं प्रत्येक दिवसाचं काम किती? कामाचे एकूण भाग भागीला ए ते काम सहा दिवसात करतो. भाग जातो चार, म्हणजे ए प्रत्येक दिवसाला चार भाग एवढं काम करतो. पुढं बीचं प्रत्येक दिवसाचं काम किती? कामाचे एकूण भाग बी ते काम एकटा आठ दिवसात करतो. भाग द्या, आठ तरी चोवीस, उत्तर तीन भाग. बी एका दिवसाला एकूण कामाच्या तीन भाग एवढं काम करतो. लक्षात घ्या, दोघे एका दिवसाला किती काम करतात? दोघे एका दिवसाला, दोघे मिळून एका दिवसाला किती काम करतात? लक्षात घ्या, हा प्रश्न, त्याचं उत्तर, त्यासाठी यांची बेरीज करा. अर्थात त्याचं उत्तर चार आणि तीन सात भाग. ओके, दोघं जण मिळून एका दिवसाला सात भाग एवढं काम करतात. आता राहिलं सीचं प्रतिदिन काम. या सीचं प्रतिदिन काम शोधायचं कसं सर? सीच्या मदतीने त्यांनी ते काम किती दिवसात केलं हो? तीन दिवसात. सीच्या मदतीनं त्यांनी ते काम तीन दिवसात केलं. लक्षात घ्या, आता आपण सीचं काम काढत आहोत. कामाचे एकूण भाग चोवीस, सीच्या मदतीनं काम झालं तीन दिवसात. म्हणजे हा जर भाग दिला तर याचा अर्थ असा होतो की या ए, बी आणि सी तिघांनी मिळून एका दिवसाला आठ भाग याप्रमाणे काम केलं. गणित तुमच्या लक्षात येत असावं. हे एका दिवसाचं काम, एका दिवसाचं कोणाचं काम? ए बी सीचं काम. सीच्या मदतीनं त्यांनी ते काम तीन दिवसात केलं, ज्या कामाचे भाग आहेत चोवीस, म्हणून चोवीस भागीला तीन. याचा अर्थ असा होतो की ए बी सी यांनी प्रत्येक दिवसाला कामाचे आठ भाग एवढं काम केलं. मग इथं आम्ही मांडणी करू शकतो की ए अधिक बी अधिक सी या तिघांचं एका दिवसाचं काम आठ भाग मांडलं सर. आपल्याला सीचं काम काढायचं, ए बीचं काम माहिती आहे, ए बीचं एका दिवसाचं काम सात भाग आहे. मग ए बीच्या ठिकाणी ते मांडा सात भाग अधिक सी करा समोर हा आठ भाग. या सी ला आता एकटं करा, आठ भागाकडे जाताना हे सात भाग आता वजा स्वरूपात मांडावे लागतात. सी बराबर ही वजाबाकी एक भाग, म्हणजे सीचं एका दिवसाचं काम, हे सीचं एका दिवसाचं काम आम्हाला प्राप्त झालं. सी प्रत्येक दिवसाला एकूण कामाच्या एक भाग एवढं काम करतो. इथं मांडा ए, इथं मांडा बी, इथं मांडा सी. लक्षात घ्या. आणि त्यांची कार्यक्षमता काम करण्याची. ए प्रत्येक दिवसाला किती काम करतो? चार भाग. बी किती काम करतो एका दिवसाला? तीन भाग. सी किती काम करतो? हा एक भाग करतो. लक्षात घ्या. ओके, त्यांनी ते काम तीन दिवसात केलं म्हणजे याचे कामाचे भाग होतील याचे चार तरी बारा, असं जरी केलं समजा तुम्ही, याचे होतील कामाचे भाग एका दिवसाला चार याप्रमाणे. त्यांनी तिघांनी मिळून काम तीन दिवसात केलं तर चार तरी बारा भाग, याचे तीन तरी नऊ भाग होतील आणि याचे तीन भाग होतील. याला जर भाग दिला तीन एक तीन, तीन तीन नऊ, तीन चूक बारा, अर्थ तोच आहे, चारास तीनास एक, हे त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर आम्हाला प्राप्त होते. आता प्रश्न मुख्य असा की त्यांनी जे अठराशे अठ्ठेचाळीस रुपये लेकरांनो कमावलेत त्यातील सीचा वाटा किती, हे त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर प्राप्त झालं. प्रत्येकाचा वाटा काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. आता जरासं बारकाईनं लक्ष द्या, हे त्यांच्या कार्यक्षमतेचे काय आहे तर गुणोत्तर आहे, लक्षात घ्या. हे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा आणि समोर कमवलेली रक्कम अठराशे अठ्ठेचाळीस रुपये. गणित तुमच्या लक्षात येत असेल. चार आणि तीन सात आणि एक आठ यक्स लेकरांनो, आठ यक्स बराबर अठराशे अठ्ठेचाळीस मांडा. आता यक्सला एकटं करा, अठराशे अठ्ठेचाळीस कड जाताना आठ भागीला स्वरूपात यक्स बराबर हा भाग द्या. आठ दोन्ही सोळा सर, उरले दोन झाले चोवीस, आठ त्रि चोवीस, उरला आठ, आठ एक आठ. ओके, दोनशे एकतीस रुपये ही यक्सची किंमत, म्हणजे सीचा वाटा किती, एक यक्स, एक गुणीला दोनशे एकतीस, यक्सची किंमत गुणीला घ्या. आता एक सोबत यक्स गुणीला आहे, हा गुणाकार दोनशे एकतीस रुपये हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. एखाद्या वेळेस तुम्हाला याचा वाटा बीचा वाटा काढायचा असेल तर त्यांच्या या कार्यक्षमतेच्या गुणोत्तरामध्ये मिळाल्या किंवा प्राप्त झालेल्या एक्सची किंमत गुणीला घेऊन ए बीचा सुद्धा तुम्ही वाटा काढू शकता. प्रश्न सीचा वाटा किती, दोनशे एकतीस रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, काळ, काम, वेग तसेच गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.